असतो हे सांगायला लावू नका. आमच्या तालुक्यामध्ये कुठलाही शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता दोन नंबरचा व्यवसाय करून गाडी, बंगला किंवा इतर गोष्टी मिळवणार नाही. इतर वाम मार्गाला एखाद्या गावातला तरुण चुकीच्या मार्गाला लावणारा आमचा पक्ष नाही. निश्चितपणे बऱ्याचशा वेळा या तालुक्यामध्ये आता भाषण करत असताना बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं, टीका केल्या. बऱ्याचशा वेळा माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, अजिबात कोणावर टीका करायची गरज नाही. जे कोणी पक्ष सोडून गेलेले आहेत, बऱ्याचशा त्यांच्याही पिढ्या पिढ्यांनी आपल्या पक्षाचं काम केलंय, आबासाहेबांना सहकार्य केलंय, हे आपण विसरायचं नाही. पण वाईट एवढंच वाटलं, मी माहिती घेतली संगमाप्पा, आबासाहेबांचा 11 तारखेला आपण निषेध व्यक्त केला, तुमच्या सर्वांच्या आग्रहास्तव आपण तो तहसील समोर निषेध व्यक्त केला. त्यांनी सांगितलं भाषणामध्ये की आबासाहेब आमचं दैवत आहे. 10 तारखेच्या कार्यक्रमामध्ये 11 तारखेचा निषेधाचा कार्यक्रम तहसील समोर चालू असताना 1:38ला त्याच ग्रुप मधल्या एका व्यक्तीच्या स्टेटसला मी एक पोस्ट पाहिली की त्यांनी आपल्याच तरुण सहकार्याचा पक्षामध्ये प्रवेश करून घेतला आणि त्यांनी ती पोस्ट ठेवली होती. खरंच जर आबासाहेबांना दैवत मानत असता तर निदान एक दिवस तरी तुम्ही थांबला असता. आम्ही निषेध करत असताना ज्याच्याकडून ते चुकीचं कृत्य घडलं तुम्ही सामील व्हायला हवा होता. या पद्धतीनं जे काही सोडून गेलेले त्यांच्याकडे लक्ष द्यायची काही गरज नाही, त्यांच्यावर टीका करायची गरज नाही. आज जरी काही कारणास्तव ते सोडून गेले असतील, कधी कधी मला वाटतं मी एकटा असताना विचार करतो की आपल्याकडूनच काहीतरी कमीपणा झाला असेल, आपल्याकडूनच काहीतरी चूक झाली असेल आणि त्याच्यामुळं आपल्या चुकीमुळं ती लोक सोडून गेली असतील. पण मी तुम्हाला विश्वास देतो की भविष्यामध्ये सुद्धा ती लोक आपल्या सोबतच येणार आहेत, कारण त्यांना आपल्या पक्षाशिवाय करमणार नाही.